धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली अभूतपूर्व न भूतो न भविष्यती अशी शहराने अनुभवली. अधिक विशेष न लावण्याचं प्रयोजन असं की जी एकात्मता, जी महिलांची उपस्थिती प्रकर्षानं आणि प्रामुख्यानं, जी सर्व पुरुषांची सर्व वर्गातील आपण ज्याला म्हणतो की छत्रपती शिवरायांची जयंती उत्सव हा खऱ्या अर्थानं कास्टलेस आणि क्लासलेस करण्यामध्ये जर कोणी यशस्वी झाला असेल तर खरं आदरणीय धर्मवीर संजूभाऊ गायकवाड त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजयंती उत्सव निघाला. आणि आज या पत्रकार परिषदेमध्ये आपण धर्मवीर संभाजी महाराज जयंती उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालो. या उत्सवामध्ये नेमकं आपण कशा प्रकारचं नियोजन केलं आहे, काय करणार आहोत आणि ही हा उत्सव पुन्हा एकदा एकात्मतेचा संदेश देणारा कसा व्हावा, कारण छत्रपती शिवराय जयंती ज्याप्रमाणे व्यापक स्वरूपात समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आमदार साहेबांनी केलं, ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती देखील आपण भाऊन भाऊंनी या वर्षीच्या जयंती महोत्सवात प्रचंड ताकदीनं भाग घेऊन ती सुद्धा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा एक अथक प्रयत्न केला. त्याचप्रमाणे धर्मवीर संभाजी महाराज जयंती उत्सव देखील साजरा व्हावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. जयस्तंभ चौकामध्ये या ठिकाणी आपण त्या उत्सवाचं स्वागत हे सुरुवात करणार आहोत आणि साडेआठ वाजता हो आणि साडेनऊ वाजता आपण पूजन आणि पाळणा या अशा गोष्टींनी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीची आपण या ठिकाणी सांगता जी आहे शोभायात्रा तीही संगम चौकातून पाच वाजता या ठिकाणी निघेल. आपण पत्रकार बांधवांना हीच मोलाची विनंती आहे की आपण खऱ्या अर्थानं हा एकात्मतेचा संदेश सर्व मान्यवरांपर्यंत द्यावा, सर्व समाजातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवावा ही आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.
ठिकाणी स्वागत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती Maharashtra मध्ये सर्वात जास्त रेकॉर्ड ब्रेक जयंती या शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपण काढतोय. यावर्षी आचारसंहिता आणि घरचं लग्न आणि त्यात एकोणीस तारखेची पृथ्वीराजची एंगेजमेंट याच्यामुळे जे काही तीन चार दिवस कार्यक्रम आपण घेतो ते कार्यक्रम आपण काही ठेवले नाही. पण one day before bike rally, सकाळचा पाळणा आणि प्रोसेशन ही मात्र दरवर्षीप्रमाणे आपण जेवढ्या ताकदीने करतो तेवढ्याच ताकदीने करण्याचं आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. दिवसेंदिवस बुलढाणा शहरामध्ये महापुरुषांच्या जयंत्या हा फार मोठा महाउत्सव या ठिकाणी होत चाललेला आहे आणि येणारी संभाजी महाराज जयंती देखील तेवढ्याच ताकदीने काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. यावर्षी आम्ही या जयंती उत्सवाचे अध्यक्ष बाळासाहेब धोड यांच्याकडे ही जबाबदारी केलेली आहे, कारण पारिवारिक जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळे मी थोडा बाजूला थांबलेलो आहे. पण आपल्या माध्यमातून सर्वांना आव्हान करायचं आहे की या प्रोसेशनमध्ये किंवा या सर्व आयोजनामध्ये आम्हाला सर्व नागरिकांचा, महिलांचा, तरुणांचा उत्स्फूर्तपणे सहभाग पाहिजे आणि या कार्यक्रमात सहभाग सर्वांनी सहभागी होऊन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या प्रोसेशनची शोभा वाढवावी हे आवाहन मी आपल्या माध्यमातून करतोय. यामध्ये आपण जवळपास साऊंड सिस्टीम ज्याला म्हणतो आपण, हे डी जे हे तीन प्रकारचे लावले आहेत. खामगावचं दफड्यांचं पथक आहे, कोल्हापूरचं पथक आहे, आंब्रा डान्सिंग पथक हे आपण आंध्र प्रदेशचं बोलवलं आहे. एक वेगळा कन्सेप्ट लोकांना याच्यात आपण दाखवणार आहोत. आणि दिल्लीचं आपण एक महाकाली देवीचं पथक आपण त्या ठिकाणी बोलवलं आहे. दरवर्षीप्रमाणे मलखांब, रूप मलखांब, मर्दानी खेळाचे सगळ्या प्रकार या ठिकाणी राहणार आहेत. या सगळ्या यात्रेमध्ये जवळपास दहा घोडे, सतरा टोटल सतरा वाहने याच्यामध्ये राहणार आहे. संभाजी महाराजांचं वेशभूषा, शिवरायांची वेशभूषा, जिजाऊ मासाहेबांची वेशभूषा, मल्हारी माडकरची वेशभूषा, म्हाळसाबाईची वेशभूषा, राघोजी देशपांडे, मुरारबाजी, जीवा महाले, शिवा काशीद, बहिर्जी नाईक, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले या सर्व बजरंगबली, श्रीराम आणि संभाजी महाराज, शिवाजी महाराज आणि जिजाऊ मासाहेबांच्या प्रतिमा हे सर्व याच्यामध्ये आपला असणार आहे. सकाळचं जेवणाची व्यवस्था आपण आखाड्या जमीन आखाड्यावर कार्यकर्त्यांची ठेवली आहे. रात्रीची देखील जेवणाची व्यवस्था आपण सर्व कार्यकर्त्यांची आणि आपल्या सहभागी लोकांची करणार आहोत. सहभागी म्हणजे ते आयोजक आहेत ते. संगम चौकातून सुरुवात याला करून बारा वाजता ही शोभायात्रा आपण संगम कारंजा चौकामध्ये समाप्त करणार आहोत. शोभायात्रेचं लाईव्ह प्रक्षेपण ठेवणार आहोत. शोभायात्रेच्या मार्गावरील सर्व लाईट व्यवस्था ही देखील आपण केलेली, कारण आता मागच्या जयंतीला एक मर्डर त्या ठिकाणी झाला, त्याच्या मागच्या वर्षी बरेच चाकू बाहेर लोकांना मारले गेले आणि म्हणून यावर जसं शिवाजी महाराजांच्या जयंतीला मी जसं अलर्ट होतो आणि ते चाकू मारणारे पोरं काही करायचे आताच आम्ही त्यांची गचंडी दाबली, तसे यावर्षी आमचे पथकं त्याच्यामध्ये राहतील महिलांच्या सुरक्षेकरता. तर सर्व महिलांनी, तरुणांनी आणि पत्रकार बांधव आपण सुद्धा याच्यात सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी करण्याकरता आम्हा लोकांना सहकार सहकार्य करावे. जवळपास या हिच्यामध्ये वाहनामध्ये डीजेचा कंटेनर आहे, याच्यावर हे सगळे खेळ दाखवले जातील. जनरेटर व्हॅन, दुसरा डीजे बटन, दुसरी जनरेटर व्हॅन, मलखांबचा ट्रॉला, ट्रॉला मर्दानी खेळांचा ट्रॅक्टर रोप मलखांब, छत्रपती संभाजी महाराजांचा रथ, दुसऱ्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा रथ, मा जिजाऊंचा रथ, हे देखा वेशभूषेचे रथ आहेत. या व्यतिरिक्त सर्व ट्रॅक्टर्सवर शिवरायांच्या, बाजू जिजाऊंच्या, संभाजींच्या प्रतिमा देखील त्या ठिकाणी असणार आहे. बजरंगबली आणि प्रभुरामाची असेल. घोडे आणि मावळे जवळपास सव्वीस मावळे आम्ही त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि काही सरदारच्या वेशभूषा त्या ठिकाणी असतात आणि घोडा, गाडी, रथ वगैरे सगळं, म्हणजे यावेळेला फक्त हेलिकॉप्टर आणि हत्ती ते आपण त्याच्यातून ड्रॉप केलं आणि उंट ड्रॉप केलं, बाकी सगळे जशी तशी प्रश्न आपण करणार आहोत. कृपया आपण प्रसिद्धी द्यावी.
आणि हे अध्यक्ष काही प्रश्न असेल त्यांना विचारा.
मंडळींचं या ठिकाणी स्वागत करतो. ज्या
हे चाळीस लोकांचं पथक आहे, आंध्रचं आहे, आंध्र.
आंध्रावाला आहे.
दुसरं कोण हा?